नमस्कार, मी वेदांत पाटे.
नमस्कार, मी मुग्धा लोणकर. तुम्ही पाहत आहात Swiftnlift Media news. Share बाजारात सध्या आनंदाचे वातावरण. सलग पाचव्या दिवशी बाजारात तेजी. निफ्टीच्या विक्रमी उच्चांकाने गुंतवणूकदार मालामाल.
इन्शुरन्स पॉलिसीमध्ये अनेक मोठे बदल होण्याची शक्यता आहे. विमाधारकांना दिलासा मिळेल.
न्यूयॉर्कमध्ये पुन्हा एकदा गोळीबार. सबवे स्टेशनवर विद्यार्थ्यांची गर्दी असताना गोळीबार. एकाचा मृत्यू तर पाच जण जखमी.
मराठा आरक्षण संदर्भात आज विधिमंडळात विशेष अधिवेशन भरवण्यात येणार असून शिक्षण आणि नोकरीत दहा ते बारा पर्सेंट आरक्षण मिळणार का? मराठा आणि ओबीसी समाजाचे याकडे लक्ष लागून राहिले आहे.
शेतकऱ्यांनी केंद्र सरकारचा प्रस्ताव फेटाळला. पाच वर्षाची एम एस पी नामंजूर.
किरकोळ किमतीत मिळणाऱ्या शेअरचा छप्परफाड परतावा, गुंतवणूकदार बनले कोट्याधीश.
इनसॅट थ्री डी एस या इस्रोच्या सर्वात प्रगत हवामान उपग्रहाचे प्रक्षेपण यशस्वी झाले आहे.
राष्ट्रवादीच्या प्रकरणात शरद पवार गटाला दिलासा, तर निवडणूक आयोगाला सर्वोच्च न्यायालयाकडून नोटीस.
सेरेब्रल पाल्सी या दुर्धर आजाराने ग्रस्त असताना देखील प्रणव नायर या तरुणाने गुगल सारख्या नामांकित कंपनीमध्ये नोकरी मिळवली आहे.
स्पाइस जेटच्या अजय सिंग यांना सर्वोच्च न्यायालयाचा दणका. क्रेडिट सुईसची थकबाकी पंधरा मार्च पर्यंत परत देण्याचा आदेश. तुम्हालाही असे व्हिडिओज आवडत असतील तर सबस्क्राईब करा Swiftnlift Mediaला, लाईक करा या व्हिडिओला आणि शेअर करा इतरांसोबत.